आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज मोहचे माजी आमदार रमेश कदम यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट माझ्या जीविताला धोका असून पोलीस संरक्षण मिळावे अशी पोलिसांकडे केली मागणी पुण्यातील नामचीन टोळीकडून माझ्या जीवितास धोका असल्याचा रमेश कदम यांचा दावा याबाबत रमेश कदम यांनी पोलीस अधीक्षकांना सविस्तर माहिती दिली माझे अपहरण करून खंडणी किंवा मा जीवे मारण्यासाठी पुण्यातील नामचीन टोळीला सुपारी दिल्याचा दावा त्यांनी केलाय या प्रकरणी काही दिवसांपूर्वी तीन आरोपींना अटक झाली असून मुख्य आरोपी आबा काशीद अद्यापही फरार आहे आरोपी आबा काशीद हा पुण्यातील लामचीन टोळीचा सदस्य असल्याने माझ्या जीवितास धोका आहे त्यामुळे जोपर्यंत या प्रकरणाचा तपास लागत नाही तोपर्यंत मला पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी रमेश कदम यांनी केली मागे आ, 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 मला रिव्हॉल्वर लावून मला किडनॅप करून मला पुण्याला न्यायचं आणि तिथे मला जीवे ठार मारण्याचा असा वगैरे एक मोठा प्लॅन पुण्याच्या एक मोठ्या नामचीन गँगनी केला होता आणि त्या गँगनी जो प्लॅन केला होता त्या संदर्भात मोळ पोलिसांनी सखोल तपास केला सखोल तपास करून त्याच्यानंतर त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल केला त्या गुन्ह्यामध्ये एक्स्ट्रॉशन किडनॅपिंग जिवेठार मारण्याची धमकी अशा संदर्भातली वेगवेगळी कलमं लावली आणि तशा कलमाखाली गुन्हा दाखल करून तीन आरोपी त्याच्यामध्ये अटक करण्यात आलेले आहेत त्या तीन आरोपींपैकी दोन आरोपींनी त्या सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहेत आणि एक आरोपी अजूनही फरार आहे आबा काशीद नावाचा तर हा आबा काशीद नावाचा जो आरोपी हा पुण्याशी संबंधित आहे आणि पुण्याच्या एका मोठ्या गँगशी त्याचा संबंध असल्याचं थोडीशी माहिती माझ्याकडे देखील आलेली ती माहिती मी आज आ, एस पी सोलापूर एस पी माननीय श्री अतुल कुलकर्णी साहेबांशी शेअर केली त्यांना देखील त्या संदर्भात माहिती दिली आणि अजून देखील अद्याप देखील या प्रकरणामधला मुख्य सूत्रधार हा फरार आहे आणि माझ्या अपहरणाच्या किंवा कुणाच्या प्रकरणामध्ये पैसे रिवॉल्वर आणि गाडी नेमकं कोण पुरवणार होतं या संदर्भातली जी माहिती आहे ती माहिती तो त्यामागचा खरा सूत्रधार या सगळ्या गोष्टी समोर येणं गरजेचं आहे या संदर्भातलं एक सविस्तर असं निवेदन आ, मी एस पी सोलापूर यांना दिलेला आहे घटनाहून अनेक दिवस झाले तरी देखील मुख्य आरोपी अद्याप फरार आहेत पोलीस त्याचा तपास करतात मात्र तो अद्यापही सापडत नाही नाही दुर्दैव आता महाराष्ट्रातल्या एका माजी आमदारांवर अशा पद्धतीने त्यांच्यावर अपहरण करून खुनाचा प्रयत्न होत असेल आणि त्या संदर्भातले आरोपी अजूनही फरार असेल मुख्य सूत्रात निश्चित ही काळजीची आणि चिंतेची बाब आहे संदर्भात एस पी सोलापूर याने देखील काही गोष्टी आज मी त्यांना पहिल्यांदा भेटून या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत या अगोदर मी त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला होता त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे की या संदर्भात या प्रकरणातलं गांभीर्य लक्षात घेऊन म्हणजे माझा बाबा सिद्दीकी होण्याच्या आधी या संदर्भातलं गांभीर्य लक्षात घेऊन या मागचा जो खरा सूत्रधार आहे यातला मुख्य सूत्रधार हा नक्कीच एक प जवळचाच कोणीतरी व्यक्ती असणार अशी मला खात्री आहे तर त्या सूत्रधाराला तात्काळ अटक करून या प्रकरणाचा छडा लावावा अशा पद्धतीची माझी विनंती सोलापूर पोलिसांना राहणार रा आहे कोण वाटतं कोण सोलापूरच्या राजकारणामध्ये मोहळच्या मोहळ तालुक्याच्या राजकारणामध्ये माझी ज्यांना अडचण होते ज्यांना वाटतं की या राजकारणातनं मी बाजूला व्हावं हद्दपार व्हावं हो, अशातल्या कुठल्या तरी हितशत्रूंनी हे केलं असावं असा वैयक्तिक माझा अंदाज आहे परंतु या प्रकरणी पोलीस अधिक चांगल्या पद्धतीने तपास करू शकतात या प्रकरणात शकता। या प्रकरणावर अधिक पोलीस प्रकाश टाकू शकतात अशी मला असा मला विश्वास आहे तुम्ही आता म्हणलं किती नामांकित गँग याच्यामध्ये आहे त्या गँगचं नाव देखील आज मी एस पी सोलापूर साहेबांना सांगितलेलं आहे हे प्रकरण अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे त्यामुळे आत्ताच या संदर्भातला मी मीडियासमोर त्यांचं नाव हे करणं योग्य होणार नाही परंतु तुम्हाला लवकरच पुण्यातल्या एका नामांकित गँगचा याच्यामध्ये जो हे आहे सहभाग आहे तो आपल्या सर्वांना दिसून प्रयत्न झाला नाही नाही तसा तो तशी त्यांची प्लॅनिंग होती की रमेश कदमना रिव्हॉल्वर लावून त्यांना गाडीमध्ये घेऊन त्यांना पुण्याला न्यायचं असा त्यांचा तो सगळा कट रचला होता त्यांनी नाही आता ते आरोपी अरेस्ट झाल्याशिवाय त्या गोष्टी हो समोर दोन आरोपी अरेस्ट झालेत पण जो मुख्य सूत्रधार आहे तो फरार आहे